दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चक्काचूर, आर्थिक गणिते बिघडल्याने शेती धोक्यात. गेल्या पाच मे पासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे याआधीच अतोनात नुकसान केले. त्यामधून शेतकरी सावरत असतानाच गेल्या काही दिवसांपासून दिंडोरी तालुक्यात सर्वत्र पावसाचा जोर आजही कायम आहे. यामध्ये आधीच कांदा व टोमॅटो या पिकांची मोठी हानी झाल्याने शेतकऱ्यांची दिवाळी सुद्धा पाणीमय झाली. उरल्या सुरल्या आशा या द्राक्ष बागांवर आधारित होत्या, परंतु त्या आशा देखील पाण्यामध्येच गेल्यात. उष्णतेने लाही लाही करणाऱ्या ऑक्टोबर महिन्याला यंदा या पावसाने चांगलेच झोडपले. त्यामुळे सततच्या या पडणाऱ्या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी दिसत असून सर्वत्र पाणी हा पाणी हाच तालुकाभर सध्या विषय सुरू आहे. या पावसामुळे सर्व शेती पिके धोक्यात आली आहेत. यामध्ये विशेषतः द्राक्ष शेताचाही आता सपाटाच होताना दिसत आहे. सध्या द्राक्ष बागांच्या मशागतीच्या कामांना वेग आला होता, परंतु आता द्राक्ष घड वेलीवर अल अत्यल्प प्रमाणात आले. हे घड वाचवण्यासाठी शेतकरी जीवाचे रान करीत आहेत. अशातच पावसामुळे घड जिरणे, घरकूज होणे हे संकटे शेतकऱ्यांपुढे उभी ठाकली आहेत. यातच यंदा द्राक्ष उत्पादनात घट होत असल्याने शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या द्राक्ष बागांवर कुऱ्हाडी देखील चालवल्या. पावसामुळे शेतकऱ्यांच्या सगळ्या स्वप्नांचा चक्काचूर झाल्याने शेतकऱ्यांची सर्व आर्थिक गणिते चुकली. त्यामुळे आता तरी शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करेल काय, असा प्रश्न तालुक्यातील शेतकऱ्यांनी केलाय. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.